शनिवारी सुरू झालेल्या माणिक भिडे स्मृती संगीत महोत्सवानं कोल्हापूरच्या संगीतप्रेमींना सांस्कृतिक पर्वणी मिळाली. शनिवारी सायंकाळी दुसऱ्या सत्रात रेवती कामत आणि दीपिका भिडे यांचं गायन झालं, तर आज सकाळी शिवानी कल्याणपूर यांनी अहिर भैरव रागातील बंदिश सादर केली. त्यानंतर डॉक्टर ज्योती काळे यांचं गायन झालं. या संगीत महोत्सवाला खऱ्या अर्थानं स्वरसाज चढला तो डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे यांच्या गायनानं. थेट काळजाला भिडणाऱ्या स्वरातून कोल्हापूरचे रसिक मंत्रमुग्ध झाले. शनिवारपासून गायन समाज देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे रंगमंदिरात माणिक भिडे स्मृती संगीत महोत्सवाला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी शमिका भिडे आणि शरयू दाते यांनी पहिल्या सत्रात श्रोत्यांना खिळवून ठेवलं. त्यानंतर दुसऱ्या सत्रात रेवती कामत आणि दीपिका भिडे यांचं गायन झालं. राग सावनी कल्याण सादर करून दीपिका भिडेंनी सुंदर जागा लीलया घेतल्या. आज महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी पहिल्या सत्रात शिवानी कल्याणपूर यांनी शास्त्रीय गायन केलं. विलंबित त्रितालातील अहिर भैरव रागातील बंदिश त्यांनी सादर केली. त्याच रागातील द्रुत एकतालातील रचना सादर करून त्यांनी महोत्सवाला एका उंचीवर नेलं. त्यांना तबला आणि संवादिनीची साथ यती भागवत आणि स्वरूप दिवाण यांनी केली. त्यानंतर डॉक्टर ज्योती काळे यांनी देवगिरी बिलावल रागामध्ये विलंबित त्रितालातील बंदिश सादर केली. त्याला जोडूनच द्रुत रचना आणि तराणा सादर करून रसिकांची मनं जिंकली. त्यांना यती भागवत आणि ज्ञानेश्वर सोनवणे यांनी साथ संगत केली. त्यानंतर जयपूर अत्रोली घराण्याच्या ज्येष्ठ कलाकार विदुषी डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे यांचं गायन झालं. सकाळच्या प्रहराला सुयोग्य अशा शुद्ध सारंग या रागाची त्यांनी निवड केली. आवाजाचा शुद्ध निकोप लगाव, रागाची शिस्तबद्ध मांडणी, काळजाला भिडणारे सूर आणि चपळ तानक्रिया यातून डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. सुंदर कंचन बरसे ही विलंबित त्रितालातील रचना त्यांनी निवडली होती. त्याच रागातील पारंपरिक अब मोरी बात ही रचना सादर करून डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे यांनी रसिकांची दाद मिळवली. त्यानंतर सुहा कानडा रागातील रूपक तालामधील झननन पायल बाजे ही बंदिश त्यांनी सादर केली. तर अखेरीस कैलासवासी माणिक भिडे यांनी स्वरबद्ध केलेल्या भैरवीतील एका अभंगानं त्यांनी श्रोत्यांना स्तब्ध बनवलं. डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे यांना तबल्याची साथ भरत यांनी केली, तर संवादिनीची साथ ज्ञानेश्वर सोनवणे यांनी केली. दोन दिवसाच्या या संगीत महोत्सवामुळे कोल्हापूरच्या रसिकांना खऱ्या अर्थानं सांस्कृतिक मेजवानी मिळाली. यावेळी व्ही बी पाटील, चारुदत्त जोशी, मोहन घाटगे, डॉक्टर सुधीर पोटे, सुलभा पिशवीकर, राजप्रसाद धर्माधिकारी, श्रीकांत डिग्रजकर, सचिन पुरोहित यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.